विधानसभेतून एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. रोमिल छेडा नावाची व्यक्ती मुंबई घोटाळ्यातील महत्त्वाची व्यक्ती असल्याचा आरोप एकनाथ शिंदेंनी केलेला आहे. मुंबईतील जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणातून या सुरस कथांना सुरुवात झाल्याचा आरोपही शिंदेंनी केलाय. एक कपड्याचा व्यापारी असणाऱ्या रोमिल छेडाला दोनशे सत्तर कोटींचं कंत्राट कसं आणि कोणत्या क्वालिफिकेशनवर मिळालं असा सवालही शिंदेंनी केलाय. मुख्यमंत्र्यांचा इशारा नेमका कुणाकडे आहे अशी चर्चा त्यामुळे रंगलेली आहे.
प्रकरणातील एक महत्त्वाचं प्याद जे आहे हा रोमिन छेडा आहे. अध्यक्ष महोदय, या कंपनीच्या सुरसकथांची सुरुवात झाली ती जिजामाता उद्यानातील पेंग्विन प्रकरणापासून. हायवे ब्रिज बनवणाऱ्या या कंपनीला चक्क पेंग्विनसाठीचं इन्फ्रास्ट्रक्चर बनवण्याचं कंत्राट मुंबई महापालिकेने बहाल केलं. या हायवे कंपनीने पॉवर ऑफ अटर्नीद्वारे हे काम रोमिन छेडाला दिलं. इथं रोमिनचा पहिला रोमिंग आणि रोमहर्षक प्रवास सुरू झाला. पुढील चार वर्षात रोमिनला अध्यक्ष महोदय छोटी मोठी मिळून सुमारे दोनशे सत्तर कोटी रुपयांचा तब्बल सत्तावन्न कंत्राट देण्यात आली. सत्तावन्न कंत्राट.
दरम्यान नेमका रोमिल छेडा आहे कोण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोविड काळात बीएमसी मधील कथित भ्रष्टाचार प्रकरणी रोमिल छेडा सध्या आर्थिक गुन्हे शाखेच्या अटकेत आहे. मुंबई महापालिकेची अनेक कंत्राटं घेऊन घोटाळे केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. हायवे कन्स्ट्रक्शन कंपनीद्वारे कोविड काळात त्यांना अनेक कंत्राटं मिळवली आहेत. बेचाळीस वर्षीय रोमिल छेडा मुंबईच्या बोरिवलीमधील रहिवासी आहे. रोमिल छेडा कपड्याचा व्यापारी असल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी आपल्या निवेदनाद्वारे केलेला आहे. रोमिल हा आदित्य ठाकरेंचा मित्र असल्याचा सोमय्यांनीही आरोप केला होता. तर रोमिल छेडाला कोणकोणती कंत्राटं मिळाली होती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रोमिल छेडाला नऊ हॉस्पिटल्स आणि दोन जम्बो कोविड सेंटरसाठी ऑक्सिजन प्लांट उभारणीचं काम मिळालेलं होतं. मुंबईतील बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा रुग्णालयाचं कंत्राट सुद्धा त्यालाच मिळालं होतं. मुंबईतील वीर जिजामाता उद्यानातील पेंग्विन कक्षाचं कंत्राटही त्यालाच मिळालं होतं. झू वेटरनरी हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगचं कॉन्ट्रॅक्टही रोमिल छेडा याच्या कंपनीला मिळालं होतं. मुंबई महापालिका शाळांमध्ये वॉटर प्युरिफायर बसवण्याचं कामही मिळालं होतं आणि मुंबई महापालिका रुग्णालयात एसीशी संबंधित कामही त्याच्याचकडे होतं. छेडाच्या एका कंपनीला सत्तावन्न कंत्राट दिल्याचा मुख्यमंत्र्यांनी आजच्या निवेदनाद्वारे आरोप केला आहे.